दहा वर्षात विकास काम झाली अशा प्रकारची जर चर्चा ते करत असले तर प्रत्येक मताला दहा हजार रुपये देण्याची गरज काय आम्ही जर विकास केलो आणि विकास केलो आणि परत पुढच्या पाच वर्षात आम्ही विकास करणार अशा प्रकारचं जे मी आश्वासन देतो त्यावेळी एक गॅरंटी पाहिजे की मी जर दहा वर्षात एवढ्या रुपयाचं काम उभं केलं तर लोक माझ्या पाठीमध्ये खंबीरपणे उभं राहिले पण आज मी आता बातमी तीन दिवस जी ऐकतोय की ह्या वाटा अमुक दिले त्या वाटात अमुक दिले दहा हजारचा रेट काढला कोणतो पंधरा हजारचा रेट काढला आत्ताच मला बौद्वळींना फोन होता की कोणतरी पाठवा अरे बट तुम्हीच करा आम्ही इथे येऊन परत वाद करण्यापेक्षा तुम्ही तिथल्या स्थानिक लोकांनी एकत्र येऊन त्याचा प्रतिकार करा तेंचे, तेंचे या पत्रकारांना माहिती जे कोण येत आहे त्यांचे त्यांच्या संदर्भातली आज माझा प्रश्न ह्या संदर्भातला एवढाच आहे की जर समजा विकास कामं एवढी झालेली होती किंवा करणार तुम्ही म्हणताय मग तुम्हाला पैसे वाटण्याचं कारण काय मला स्पष्ट आरोप आहे की ह्याचाच अर्थ असा आहे की तुमचं काम किंवा तुम्ही जे काय केले ते लोकांना पसंत नाही आणि म्हणून लोकांना कुठंतरी दुसऱ्या दिशेला नेण्यासाठी आज तुम्हाला समोर तुमचा प्रभाव दिसतो समोर तुमच्या आता पायाखालची वाळू सरकली आहे आणि म्हणून मग तुम्ही आता अशा प्रकारचे प्रताप शेवटचा पर्याय म्हणून एवढ्या मोठ्या पैशाचा प्रताप आपण या ठिकाणी करताय कोकणात आतापर्यंत नगरपालिकेच्या निवडणुकीत ही ऐकलेली रक्कम पहिलीच आहे म्हणजे माझ्या तरी इतक्या वर्षाच्या राजकीय जीवनात मी कधी एवढे पैसे कधी बघितलेले किंवा एवढे मी कधी ऐकलेले नाहीत की एका मतदानाला एवढे पैसे देतायत अशा प्रकारची जी चर्चा पण नाही पण काल खुल्याम या का ठिकाणी कणकोलीत वाटले गेले काल मालवणमध्ये जो प्रकार घडला आणि तिथल्या स्थानिक आमदारांना घेरण्याचा प्रयत्न अनेक सगळ्यांनी केले पण त्यांचं मी मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी कुठेही न डगमगता या सगळ्या प्रक्रियेवर त्या ठिकाणी प्रकाश जोत टाकले आज ते तिथल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे गेले माझ्या माहितीप्रमाणे पोलीस अधिकाऱ्याकडे गेले जिल्हाधिकाऱ्यांकडे गेले त्यांनी हा शेवटी प्रश्न पूर्णपणे बघा ह्या प्रवृत्तीबद्दल आहे भारतीय जनता पक्षाच्या अनेक कार्यकर्ते अनेक नेते आमच्या सगळ्यांचे संबंध आहेत सगळीच मंडळी चांगले आहेत पण काही मंडळी जी इथे ह्या हा ह्या प्रकारचा जो प्रकार करतायत आणि त्यात मी काल इथल्या जिल्हाध्यक्षांची पत्रकार परिषद बघत होतो की विजय केनवडेकर हे संघाचे कार्यकर्ते आहेत आणि मग ते जुने कार्यकर्ते आहेत वगैरे वगैरे तर माझा प्रश्न त्यांना एवढाच आहे विजय केनवडेकर संघाचे कार्यकर्ते असतील संघाने अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी करायला माझ्या माहितीप्रमाणे तर शिकवल्या नसतील मी संघाच्या सगळ्याच कार्यकर्त्या इथले जे महत्वाचे कार्यकर्ते आहेत किंवा कोकण प्रांताचे की ही सगळी जी मंडळी आहेत ही फार मोठ्या मनाची आहे राष्ट्रहिताचे राष्ट्र याचे विचार करणारी लोक आहेत त्यामुळे अशा प्रकारच्या निवडणुका जिंका असे ते पण लोक सांगणार आहेत आज मला कणकोळीतला जो एक प्रकार समजला एका मी फक्त नाव घेणार नाही मला जी समजलेली बातमी कदाचित आपल्यापर्यंत पण आली असेल एका अशाच संघाच्या घराण्यात माणसांकडे ही मंडळी गेली आणि एक पैशाचं बाकी घरात पाच मतं म्हटल्यानंतर पन्नास हजार रुपये काहीतरी ठेवले थे। अशा प्रकारची माहिती माझ्याकडे आली आहे त्यांनी पूर्णपणे खरडपट्टी काढली आणि त्यांनी ते पैसे परत पाठवले आज कणकोली झालेला प्रकार असे अनेक प्रकार हळूहळू लोक घाबरत आहेत त्यामुळे लोक स्पष्ट बोलत नाहीत शिवाजीनगरमधून सुद्धा काही मंडळी या ठिकाणी आलेली होती म्हणजे आले हे काय चाललंय आपल्याकडे आपण खऱ्या अर्थाने लोकशाही टिकवणार आहेत की नाही टिकवणार आहोत आम्ही सगळी सुशिक्षित मंडळी आम्हाला शासनाने एवढा एवढा पगार आम्हाचा द्यायला केला आहे आणि आमच्याकडे सरळ सरळ आमच्या समोर येऊन आमच्या पैसेची ऑफर ते करतात त्यामुळे ठीक आहे काय घेणारे घेत असतील पण आम्ही या ठिकाणी अशा प्रकारे काय लोकांना सामोरं हो करायचं जसं सतीश हो सावंत सांगितलं आम्ही तर आमच्यावर राग ठेवतील आम्हाला कुठेतरी उद्या दे त्रास देतील आम्हाला कुठेतरी त्रास करतील ही भीती लोकांमध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून माझी या सगळ्या माध्यमातून विनंती आहे की भयभीत वातावरणकडून लोक निवडणुकीतला आपण सामोरं जाऊ शकणार नाही म्हणून इथल्या प्रशासनाने इथली जी सगळी एस पी असतील कलेक्टर असतील या सगळ्यांनी ह्या पूर्णपणे लक्ष ठेवला पाहिजे आणि चुकीचा असेल तो कोणी असू दे जो काल निर्णय शेवटपर्यंत निलेश राणे साहेबांनी जो निर्णय मालवणमध्ये केला तर तो, तो निर्णय तडील लागला पाहिजे जो चुकीचा असेल त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे परत हिंमत कोणाची या ठिकाणी होता का माने अशा प्रकारची खबरदारी ही जिल्ह्याच्या प्रशासनाने या ठिकाणी घेऊन आपली भूमिका बजावली पाहिजे ही प्रवृत्ती आपण नष्ट केली पाहिजे अशा प्रकारचं माझं मत आज कणकोली शहरामध्ये उत्तम प्रकारचा प्रतिसाद मिळतो माझं म्हणणं जिल्ह्यातच चारही नगरपालिकेमध्ये चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय आणि म्हणूनच आज अशा प्रकारचे वेगवेगळे डावपेच या ठिकाणी खेळले जातात आम्ही कणकवली असेनं एकच विनंती करू कालच आमच्या उमेदवाराला नारळ ही निशाणी सगळ्या पूर्ण पॅनेलला या ठिकाणी मिळालेली आहे मी बघा किती भगवंताची पण इथल्या सोयीभूरचा आशीर्वाद म्हणा भालचंद्र महाराजांचा उत्सव उस चालू आहे त्यांचा आशीर्वाद म्हणा आणि म्हणून आम्हाला जी अपेक्षित असलेली नारळ ही निशाणी आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे या माध्यमातून पाच वर्ष लोकांनी संधी दिली पाच वर्ष लोकांनी आशीर्वाद दिले तर खऱ्या अर्थाने जे काय काम असतं एक बघा ग्रामीण भागात फिरताना एक परवा त्यांनी विषय सांगितला इथल्या शेतकऱ्यांनी की आमच्या जागा किती आहेत पण आमच्या जागावर आम्हाला स्वतःच्या जागेत आम्हाला घर बांधता येत नाही एवढे एवढे पेपर ने न्यावे लागतात कधी मग कधी कधी आम्हाला अनधिकृत त्या ठिकाणी आमची इच्छा नसताना बांधावी लागतात त्या अटी आम्ही फुलफिल करू शकत नाही आमच्या जागांवर जी आरक्षणं टाकलेली आहेत आमच्याच राणी कंपनीच्या जागा ज्या आहेत ह्या वरती नागव्या हद्दीवर माळावर हो आहेत ह्या आमच्या जागा ही आरक्षण इथली उठवा आणि टाका तिकडे आम्ही कनपूरच्या बाहेर सांगत नाहीत आमच्याच जागा आहेत त्याच्यावर करा रिंगरोड करा तो तिथून नागव्यापासून म्हणजे जर त्या नागवेच्या हद्दीपासून पूर्णपणे फलारी महाराजांचा आश्रम आहे तिथून रिंग टाका रिंगरोड तुमच्याकडे एवढी ताकद आहे ना रिंगरोड टाका आमच्याकडची आरक्षण छोटी छोटी आमची आमच्या भावकीतली जागा किती आहेत एक तर कोकण रेल्वे जागा गेली आहे आणि ती जागा तर आमच्याकडे जे काही तुटपुंजी जागा राहिल्या त्यात आम्ही दोन दोन तीन तीन भाऊ असतो तर आमच्या वाटेला काही येत नाही त्यात तुमच्या आरक्षणाची अडचणी आणि मग त्यांना आम्ही आश्वासित असं केलं आहे की के आज निवडणुका जाऊ देत आज आपल्याला कुठं ह्या विचार बोलता येणार नाही परंतु निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय या खात्याचे मंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला या ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य नागरिकांना काय करता येईल का असा प्रयत्न हे निवडणुका झाल्यानंतर आम्ही मंडळी करून ह्या लोकांना दिलासा देण्याचं काम निश्चितपणे या ठिकाणी करणार आहे आजच मी निलेश राणे यांच्याशी बोललो उद्या त्यांनी वेळ दिलेला आहे या लोकांना पुन्हा आम्ही त्यांच्याकडे घेऊन जाऊ तीन नंबर वार्ड असेल एक नंबर वार्ड असेल ज्या लोकांची मागणी होती की निलेश राणे इथे यावेत आमच्या भूमिका त्यांनी समजून घ्याव्यात तर उद्या त्यांना आम्ही तिथे नेऊन त्यांच्या ज्या भूमिका आहेत त्यांच्या ज्या अडचणी आहेत या जागेच्या जा संदर्भातल्या त्या निश्चितपणे आम्ही दूर करण्यासाठी प्रयत्न करू एवढं त्या लोकांना आम्ही सांगितलं आहे तसा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि म्हणून ही निवडणूक चांगल्या वातावरणात व्हावी म्हणजे कणकोळचीच नाही तर जिल्ह्यातल्या चारही निवडणुका अतिशय चांगल्या प्रकारच्या आतापर्यंतची जे काही निवडणुका झाल्या तशा चांगल्यापर्यंत निवडणुका व्हावीत कोणालाही त्रास होता का म्हणायची आम्ही घ्यावी कारण की बाबा दोन तारीखनंतर सगळे निवडणूक लढवणारे आणि विरोधात असलेले हे सगळे एक आपसात आहे त्यामुळे चुकीचा कुठला विषय या ठिकाणी होता का माने अशी खबरदारी सगळ्याच मंडळींनी घेतली पाहिजे आणि त्यात करून जे काही मालवणला झालं जे काही कणकडला झालं ह्याची कुठेही पुन्हा या घटना होणार नाही ह्याची खबरदारी प्रशासनाने घ्यावी अशा प्रकारची विनंती आम्ही सगळी मंडळी प्रशासनाला या ठिकाणी करतो